नमस्कार नांदेडकर, कसे आहात तुम्ही सर्वजण? अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, असं म्हणतो ना आपण. परंतु जेव्हा आई, माय आणि आजी असते ना, तेव्हा आपल्या हाताला चटके लागत नाहीत, चटके लागतात ज्यांना. आणि असंच आज आमची Namaste Nandedची टीम आली आहे अर्धापूर या गावामध्ये भाकरी खाण्यासाठी आणि चुलीवरची भाकर आहे ते. तर आपण पूर्ण रेसिपी बघू आणि मस्तपैकी या शेतामध्ये भाकरीचा आस्वाद घेऊ. <laughs> तर बघा, आमची चूल तयार झालेली आहे आणि आता इथे भाजीची तयारी चालू आहे. आम्ही मस्तपैकी मेथी निसायलो. तर आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव गयाबाई नेताजी लोकरे.
अच्छा, आणि तुम्ही आज आम्हाला काय काय खाऊ घालणार आहात?
मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी, टमाट्याचा ठेचा, बैंगनाचा ठेचा, मिरचीचा ठेचा, सोबत भाकरी.
हम्म. सोबत काय भाकरी? आता मग आता हे सगळं आपल्या शेतातलं आहे का विकत घेतलेलं आहे?
नाही, शेतातलं आहे का. मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी शेतातलीच आहे.
वा, म्हणजे एकदम पूर्ण सात्विक जेवण आज भेटणार आहे आपल्याला. आणि संपूर्ण रेसिपी बघू आपण आणि कसे कसे भाज्या बनवतात ते. तर आजी, पहिल्यांदा आपण कोणती भाजी करत आहोत सध्या आता?
हरभऱ्याची भाजी.
अच्छा, आता हा म्हणजे हरभरा आहे का?
हां.
म्हणजे टहाळ समजा.
हां, भाजी हरभऱ्याची. आता ही भाजी तोडायची, तोडून शिन्या याला मिरचू टाकायचं, हिरवं मिरचू, जिरं, लसूण टाकून फोडणी द्यायची. याला आता याच्यातलं काही कचरा काडी आलेली काढायची, लांब दांडी आलेली खुडायची, छान लहान लहान भाजी करून करायची. वर तेल तवा कढई ठेवली आणि आता तेल टाकतो. तेल टाकल्यानं भाजीमध्ये मिरचू, मीठ, जिरं याच्यात टाक बाई चटणी. आता मी भाजी टाकते. त्याला फोडणीमध्ये टाकायचं आणि नंतर चमच्यानं खालीवरी करायचं आणि दहा मिनिटामध्ये खाली उतरून घ्यायचं. हरभऱ्याची भाजी आता आपली झालेली आहे. पात्रामध्ये आता आपण काढून ठेवूया. मेथीची भाजी आपण आता करायला घेऊ. निसली, धुतली आणि आता डाळ घालायला मध्ये, नंतर मीठ मिरचू टाकू. आता आपण तेल तवावर ठेवलेलं आहे, तेल टाकायले मेथीच्या भाजीला. डाळ टाकायची नंतर, मग ना डाळ टाकल्याच्या नंतर मिरच्या टाकायच्या. मेथीची भाजी करतो आपण आता. डाळ टाकली भिजवून शिन्या, डाळीला अर्धा तास लागतो भिजायला. डाळ अर्धा तास डाळ भिजवायची, नंतर त्याच्या भाजीमध्ये टाकायची, मिरचू टाकून मीठ टाकून कालवायची. कढई ठेवून तेल टाकून जिरं टाकून फोडणी टाकायची.
आता आपली मेथीची भाजी झालेली आहे, पात्रामध्ये काढायची.
वा, लेक मस्त खमंग वास यायला असा.
<laughs>
वाव, खूप मस्त वाटायला. आता हरभऱ्याची भाजी झाली आणि मेथीची भाजी झाली. आता दुसरी भाजी कोणती?
आता बैंगनाचं भरीत.
मस्तपैकी बैगन का भरता. मिक्सरच्या या काळामध्ये मस्तपैकी आता या खलबत्त्यामध्ये शेंगदाणे ग्राइंड करत आहे त्यांनी. आणि एकदम म्हणजे काय गावरान म्हणजे पूर्ण गावरानच भेटत आहे सगळं आज.
कढई ठेवून तेल टाकालो ठेशा करता.
वा, मस्त फोडणी बसलेली आहे.
कोथिंबीर टाकायला आता चटणी टाक.
बापरे, एवढी चटणी.
हम्म.
चला, टमाट्याची चटणी बनली आपली.
टमाट्याची चटणी बनली. शेंगदाण्याचा बुकटा टाकीत आहे.
त्या शेंगा वरून टाकायचं.
बैंगन आता शिलायची आणि तेलामध्ये मिरची बैंगन भाजायची. तेल टाकीते, वांगे टाकीते,
वांग्याचं भरीत चालू आहे. आणि आजीचा हा संपूर्ण परिवार, चार मुलं आणि एक मुलगी, म्हणजे चार चार सुना आहेत, तरी पण आजी आज मस्तपैकी आम्हा सर्वांना स्वयंपाक करून खाऊ घालत आहे. आणि जवळपास पंधरा वीस वर्ष झाले त्यांनी घरामध्ये स्वयंपाक करत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आज तरी पण बघा म्हणजे स्वयंपाक कोणी म्हणजे विसरत नसते. आणि आता चव बघू फक्त आपण सगळं संपूर्ण झाल्यानंतर. चुलीवरची भाकर, ही आहे मेथीची भाजी. वाव, हा हरभरा,
ठेचा.
हा टमाट्याची चटणी ना, ठेसा म्हणता का तुम्ही?
हम्म हो.
आणि मस्तपैकी चुलीवरची गरम गरम भाकर, वाव, खूप मजा येईल. आपण टेस्ट करूया टमाट्याच्या चटणीचा घास.
माझी बायको पण हा व्हिडिओ बघत असेल तर आजीकडून शिकून घे तू. बाकी मलाच लसण नीस, हे नीस, ते नीस. हा,
याने माणसं कमजोर व्हायला ते गॅस खाऊन दी.
खूप भारी जेवण झालंय आणि बाकी जण सगळे साईडला आहे, सगळे वाट बघायलेत माहिती आहे का. खरंच खूप छान जेवण झालंय. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर तुम्ही बघत असता हमेशा हॉटेलचे ब्लॉग असतात, परंतु आज आम्ही गावामध्ये आलो, अर्धापूर या गावामध्ये, आणि शेतामध्ये चुलीवरचं जेवण करतोय. आणि खरंच आज सगळ्यात जास्त मजा आली मला हे जेवण करताना. आणि तुम्ही पण चॅनलला फॉलो करा जर केलं नसेल तर, सबस्क्राईब करा, लाईक कमेंट तर तुम्हाला करायचीच आहे, आणि बघत राहा आमचे नवनवीन व्हिडिओ असेच. बाय.